साईमय सकाळ भावानो, दिवस आहे पाचवा. खूप थंडी आहे. दिवस स्वेटर घातलाय मी, तरी थंडी लागते. आता पालखी आहे, निघतो आम्ही पण. चला मग तुम्हाला पुढं भेटूया.
पंचारती करो बाबांची आरती. उठा उठा हो बांधव, ओवाळू हार माधव. करोनिया स्थिर मन, पाहु गंभीर हे ध्यान. कृष्णनाथा दत्त साई, जडो चित्त तुझे पायी. काकड आरती करी, कर जोडोनी चरणी ठेविला माथा. काय महिमा वर्णू आता सांगणे किती. कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती.
हो
लय थंडी साईराम.
लय थंडी आहे ना हो कुबडे बाबा.
कुबडे बाबा लय थंडी.
कुबडे बाबा चला जरा पुढं चला, तुमची बॅग बघू द्या. हे ए ओमकार, कशी थंडी आहे? मी स्वेटर घातलाय रे, तरी थंडी लागते.
तीन घातले जॅकेट, परत हे लपटले.
पहिली निशाणी घेऊन चालतोय साईराम. चला पुढं भेटूया. साईमय सकाळ भावांनो, या चाय प्यायला या. ए आशू, थंडी कशी आहे? बाबा नाचा.
अरे इथे चिंगम चिटकलाय.
चल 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 लवकर चल.
बर्फ शोधायला.
चल नाश्ता करायचा आहे, मेंदू वडे आहेत आज. बर्फ आणि थंडी आहे.
तरी चिंगम निघत नाही.
ना सोना ना चांदी ना मोती पाहिजे, ना सोना ना चांदी ना मोती पाहिजे, अन मला साई बाबा तुझी भक्ती पाहिजे, मला साई बाबा तुझी भक्ती पाहिजे.
मला साई बाबा तुझी भक्ती पाहिजे, मला साई.
बाबा तुझी भक्ती पाहिजे.
ए सोनू, ये ना. अरे ये ना.
शिर्डीचा साईनाथ भक्तांशी बोलतो, शिर्डीचा साईनाथ भक्तांशी बोलतो. रिकामी झोली साईबाबा भरून देतो, रिकामी झोली साईबाबा भरून देतो.
अपना वाला लगाने बोलना उसको, वो वाला हाथ ऊपर डमडम.
रिकामी झोली साईबाबा भरून देतो. गंदल्या गंदल्या भक्तांचा वाली, भक्त न येई कधीच खाली. लावता साईची.
अमित दादा, पाणी तिकडे आहे, तिकडे जा ना, इथं घाण करशील रे.
नाही चुकणार थोडी आहे.
तरी पण रे.
नॅचरल.
मी नॅचरल. साईराम.
साईराम साईराम. आज नाश्त्याला मेंदूवडे.
काय?
मेंदूवडे, मेंदूवडे.
म्हणून तर आम्ही लवकर आलोय. या साईराम, लवकर या.
हे आमचे अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष. मेंदूवडे मेंदूवडे बनवतो.
पहिलाच कुठं लाईन लावले? कुठे आहे तो? ए इडल्या कुठे आहे तो? आई सकाळ भावांनो, आताच नाश्ता करून निघालोय. आज नाश्त्याला मेंदू वडे होते. किती खाल्ले रे?
6.
अशी तू नाही रे?
8.
आज त्याच्यात मी पण होतो रे. तू परत दोन घेऊन आला का मग?
हेच खाल्लं.
चला साईराम, पुढं बसलो का भेटूया. पुढं थांबणारच नाही आम्ही आराम करायला. अजून पालखी टप्प्यावरच आहे नाश्त्याच्या. चला पुढं भेटूया. साईमय सकाळ भावांनो, नाश्त्यावर चालून आलेलो आहे. कधीपासून आम्ही मजा बघतोय सूर्याची, म्हणजे आमचा मित्र हा लिफ्ट मागतोय, लिफ्ट गाडीवर बसून येतो ह्याच्या त्याचा घ्यायचा आहे ब्लॉग मध्ये, पण तो भेटतच नाही, गपचूप पळून जातो. काय बोलणार त्याला. हा बघा, हा बघा, दिसला बघा, हा बघा दिसला, पळाला बघा. चला साईराम, भेटूया पुढं. पुढं थांबणारच आहे आम्ही सगळे, पुढं चालतोय. इथून अजून 7-8 किलोमीटर आहे आमचा दुपारचा हॉल्ट. आता चाललोय आम्ही, कारण की आमच्याकडेच आज दुपारी पालखी आमच्याकडेच आहे. आणि सिन्नर घाट चढवायचा आम्हाला. मग नाईटचा हॉल्ट आहे हनुमान मंदिर आपलं सिन्नर गावात वरती. चला मग जाऊया. ओम साईराम. साईराम भावांनो, हाच तो हाच तो हाच तो बाईकवर बसून गेला.
साईराम, पहिले बघा माझा पाय किती सुजला. यांना सांगतो मी थांबा माझ्यासाठी, कोण थांबत नाही.
काय ना लिफ्ट मागून पळतोय, लिफ्ट मागून पळाला.
काय नाही, लिफ्ट मागून पळाला. साईराम.
साईराम एक 10 मिनिटं बसतात आणि नंतर जे गायब होतात ते मला दिसतच नाही. मग मागची शवणी मलाच घ्यायला लागते.
नाही नाही नाही,
त्याच्यापेक्षा मी डायरेक्ट गाडीवर आलोय, कारण की माझा पाय लय दुखतोय साईराम.
पण आज सांगून जा ना, पळून गपचूप गपचूप कल्टी मारतो.
तुम्हाला सांगू कुठं, 2 किलोमीटर पुढे येऊन सांगायला.
फोन कर भाई, मी गाडी पकडली, मी चाललो.
आणि त्याला माहिती आहे आम्ही कुठं बसणार आहे. हा का बरोबर त्या स्टॉपला बघा.
हा बरोबर थांबतो त्या स्पॉटवर जाऊन. त्याला बोललेलं फक्त आम्ही ब्रिज क्रॉस करून बसणार आहे, तर बरोबर तिथे येऊन बसलाय.
आणि ते बघ
बाकी गँग तिकडे बसले. चला साईराम, भेटूया पुढं. मग दुपार भावांनो, जरा आराम केला, आता निघालोय. इथून 4 किलोमीटर आहे अजून टप्पा आमचा दुपारचा. जातो पहिले, फ्रेश होतो मस्त, जेवतो आणि आराम करतो, कारण की आज आमच्याकडे पालखी आहे म्हणून आराम करायला लागेलच आज. चला पुढं भेटूया साईराम. साईराम भावांनो, परत एकदा सूर्या गाडी पकडून चाललेला आहे. दाखवतो थांबा. एवढं बोललं तरी पण परत गाडी करून चाललाय. ए सूर्या, चला साईराम, भेटूया पुढं. पहिल्यांदा आम्हाला सरळ रस्त्याने जायला लागतंय, मिस करतो त्या शॉर्टकटला. डोंगराच्या इकडनं जायचो आम्ही. आणि ती आजी कुठली रे वडापाववाली विका, कशी बनवून द्यायची लगे फटफट फटफट.
वडापावले ती आपली वाट बघत असेल आता.
पोरं येत का नाही शॉर्टकटला?
तारीख पण त्यांनी लक्षात ठेवलेलं आहे.
हा ना. आणि आमचा शॉर्टकटवाले मेंबर खूप जण आलेत.
बाकीचे गेले फिरायला आणि जे शॉर्टकट मारायला बोलतात आहेत तेच पुढं पुढं पळतात आहेत. आता चाललोय आम्ही, चला टप्प्यावर भेटूया.
आणि आम्ही एकदा शॉर्टकट मारला, आमच्या बॅगे दिला हातात.
आणि एक दिवस आम्ही शॉर्टकट मारला, दिले आमच्या हातात बॅगी, घेऊन चला बोलते.
कसाऱ्याच्या घाटच्या खाली.
हा, कसाऱ्याच्या घाटाच्या खालीपर्यंत बॅग घेऊन या, तिथं आम्ही देतो.
आता माझा आता घरी.
आता मारला तर आम्ही डायरेक्ट घरीच वाटतं. चला साईराम, टप्प्यावर भेटूया. साईमाई दुपार भावांनो, तर जस्ट टप्प्यावर पोहोचलेलो आम्ही. तर पांढुर्ली गाव आहे, तिथं आमचा टप्पा होता. आज सिन्नरगड चढणार आहे आम्ही. चला साईराम.
होऊन जाईल जेवण फटाफट.
बकेट कुठे
आज लवकर आलो, कसं वाटतं?
ठीक आहे, पण पहिला तुम्ही आले त्याच्याबद्दल धन्यवाद. पण पहिला आंघोळ करून घ्या, त्याच्यानंतर जेवून घ्या.
दुपार भावांनो, आता जेवून मस्त फ्रेश झालो, आंघोळ बिंघोळ केली, आता निघतोय पालखी घेऊन. पालखी आमच्याकडेच आहे. तर डीजे चालू झाला का निघतो आम्ही पण. चला साईराम.
दीवाना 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 दीवाना.
मालिक सबका एक है ये तेरे वचनों में, मालिक सबका एक है ये तेरे वचनों में. साई दर्शन दे मुझको वो अपने चरणों में, बाबा दर्शन दे मुझको वो अपने चरणों में.
अवतरला माझा साई अवतारी.
जय साईनाथ, ओम साईनाथ, ओम साईनाथ, ओम साईनाथ. एक है, एक है, एक है.
सबका मालिक सबका मालिक साई बाबा की बाबा की शिर्डी वाले राजा की राजा की जय साई, जय साई, जय साईनाथ, जय साईनाथ,
जय, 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 जय. ओम साई, ओम साई, ओम साईनाथ, ओम साईनाथ.
साई बाबा की.
संध्याकाळ भावांनो, आता आम्ही सिन्नर घाट चढायला चालू करतोय. 6:01 वाजले जात तशी. आता स्टार्ट करतोय आम्ही चढवायला.
लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का?
तर भावांनो, आताच हॉल्टवर पोचलोय. पालखी आशुतांनी पुढं ठेवली. आम्ही बॅगी घेतो पहिले, मग फ्रेश व्हायला जातो. चला भेटूया पुढे. सोबत सीन तुम्ही.
अरे उधर गया क्या चाय, उसमें चाय पीने, चाय का खोला, चाय ही नहीं आ रहा था क्या? तो मैंने क्या किया, सबको बुलाया चाय लेने, सबको कप दिया और बोला लो लाइन से चाय, मैं देगा बोला.
मैं देगा क्या? बाद में तो केटली भी तो हिला रहा था.
<laughs> हाँ, तो उसमें चाय ही नहीं था.
<laughs> सगळे गेलते चहा आणायला.
गुरु, ये गुरु सर, मैं ले रहा हूँ, मैं ले रहा हूँ.
ओमकारने फोटो काढलेत बघा.
नाही, दुसरं ते नवीन वाला आहे ना, ते वापर.
सूर्या, हे काय? हे बघ ओमकार.
और भी रहेगा रे. और भी रहेगा, रुक रुक, और भी रहेगा.
नहीं नहीं, ये टायटन टायटन.
जलेबी चेक कर.
टायटन.
टायटन भाई बोलते.
ना.
सावधान इंडिया.
सतर्क रहो, टाइम पेट्रोल सुबह 10 बजे, शाम को 11. ये कोणता? ये कोणता?
आगे आगे.
टायटन.
तर भावांनो, आता जस्ट जेवलो आम्ही.
तर भावांनो,
जेवणाचा ब्लॉग घेतला नाही कारण फोन चार्जिंगला लावलेला. आता आम्ही चाललोय झोपायला. बेकार थंडी आहे, बेकार. भावांनो, येणार असतील ना कोणी पालखीला तर 2-3 स्वेटर आणा एकदाच. मी आज सकाळी 3 घातलेली तरी एवढी थंडी वाजत होती. चला आता झोपतो, आराम करतो. उद्याच्या भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, ओम साईराम.
ओम साईराम.
शिर्डीची ही वारी करू एकदा तरी, शिर्डीची ही वारी करू एकदा तरी, नको वेळ तुला ओ, चल शिर्डीला जाओ, वेळ तुला ओ, चल शिर्डीला जाओ.